नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. व्हिडिओ खूप जास्त जुना आहे आणि दिवाळीच्या एक दिवस अगोदरची ही शूटिंग आहे. तर माझ्या आधी तिने काढलेली आहेत रांगोळी. आम्ही गेलो होतो खरेदी करण्यासाठी आणि खरेदी करण्यासाठी माझ्या नंदांना साड्या, माझ्यासाठी साडी, आम्ही सगळ्यांसाठी कपडे आणायला गेलेलो होतो. मुलांना मी ऑनलाईनच ड्रेस घेतलेले होते, अगदी स्वस्तातले आणि खूपच जास्त कमी किमतीचे. तर अशा पद्धतीने 200-300 रुपयांमध्ये मी तिन्ही मुलांचे कपडे बसवले होते. आधी तिचे तर मी 400मध्येच 2 ड्रेस बसवले होते आणि ती खूप खुश होती. तर आम्ही तर रव्याचे लाडू करणार आहोत दिवाळीच्या एक दिवस अगोदर संध्याकाळी. खरेदी करून आल्यानंतर मला 6:30-7 वाजले होते. स्वयंपाकाला उशीर झाला होता आणि जराशी चिडचिड झाली होती. तर त्यानंतर आम्ही ठरवलं की आता गऱ्याचे लाडू बनवायचे आहेत आणि मी नुकतीच आजारातून उठलेली होते, कारण मला देखील टायफॉईड वगैरे झालेला होता. हा व्हिडिओ उशीर झालेला आहे कारण हा व्हिडिओ मला टाकायचा नव्हता, पण नंतर मला वाटलं की हा व्हिडिओ टाकायला पाहिजे. आता पूर्ण जे मोबाईलचं स्टोरेज आहे डिलीट करायचं आहे आणि हा व्हिडिओ मी बघितला. तर अशा पद्धतीने विलायची जी आहे ती इथे मी बारीक केलेली आहे आणि रवा मी इथे परतून मस्त असं लाल तुपामध्ये लाल जरद परतून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे विलायची बारीक करून बाजरीची चाळण आहे त्याने चाळून काढलेली आहे. आणि विलायची जर थोडी असली ना तर तुम्ही त्यात साखर टाकून बारीक करू शकता. तर काजू हे माझ्या अगोदरचेच आहेत, मनुके पण अगोदरचेच आहेत आणि बदाम मात्र हे आता किराण्यात आलेले आहेत. आणि किराण्यामध्ये आणखीन काजू जे आहेत ते देखील आलेले आहेत, पण मी अगोदरचे हे काजू आहेत हे अगोदर वापरून टाकणार आहे. काजू बदाम जर म्हटलं तर घरामध्ये माझ्या 3-4 महिने पडलेले असतात, कारण त्याची प्रमाण जे आहे ते जास्त असतं. आणतानाच 1 किलोच्या किंवा 1.5 किलोच्या 2 किलोचे जसे मिळतील तसे ते घेऊन येत असतात. आणि इथे मी ऑर्डर केलं आहे मिशोवरून हे काजू आणि बदामचं मशीन. तर फर्स्ट टाईम मी ट्राय करत आहे आणि मला ते खूप आवडलेलं आहे. तर अशा पद्धतीने जे आपले गऱ्याचे लाडू आहेत, रव्याचे लाडू म्हणतो आपण त्याला, तर ते आमच्या इथे तयारी चालू आहे आणि दिवाळीच्या दिवशीच्या एक दिवस अगोदरची ही तयारी आहे. तर मी जराशी आजारीच होते, जास्त काही माझं बरं नव्हतं आणि त्यामुळेच पोल्ट्रीचं काम वाढलेलं होतं आणि नुकतंच पिल्लं ऑर्डर केलेले होते. तर मी सगळा जो दिवाळीचा स्वयंपाक आहे तो बाहेरूनच मागवण्याचा माझा प्लॅन होता आणि तशी आम्ही खरेदी देखील करून आणली. शेव चिवडा आम्ही सगळं बाहेरून ऑर्डर केलं, पण आम्हाला बाहेरून आणलेला जो स्वयंपाक आहे तो आता 2 महिने झाले आहेत या व्हिडिओला, तर मी आता तुम्हाला सांगेल की तो अजिबात आवडलेला नव्हता. शेव देखील आवडलेली नव्हती. तर आम्ही निर्णय घेतलेला आहे की आम्ही घरीच स्वयंपाक बनवणार आणि लवकर बनवणार. तर अशा पद्धतीने मी आजारी असल्यामुळे सगळं कामांचा इथं खोळंबा झालेला होता आणि खूप उशीर झाला होता. रात्रीची मला वाटतं 10:30-11चा टायमिंग होता. घरचं आवरल्यानंतर रवा छान भाजल्यानंतर पाक देखील तयार झालेला होता. तर आता चला पाक जो आहे तो टाकून दिलेला आहे. तर हे भिजून रवा जो आहे तो पाकात भिजून द्यायचा आहे, म्हणजे छान असे लाडू तयार होणार आहे. तर मला पोल्ट्रीतलं देखील काम राहिलेलं आहे. तर जे काम आहे तर हे देखील थकले होते, यांनी पण केलेलं नाही आहे. तर मी आता ते रात्री करणार आहे. तर साधारण 10:30-11 वाजलेले होते. तर रवा जो आहे तर तो त्याच्यामध्ये पाक हा शोषून घेणार आहे. तर त्याला आपण 10-15 मिनिटे सोडून देणार आहोत. तर अंधार झालेला आहे आणि मला रात्रीची भीती वाटत आहे बाहेर यायला, कारण एवढ्या रात्री मी कधी बाहेर आलेले नाही आहे. पण मलाच उशीर झाल्यामुळे मला बाहेर यावं लागलेलं आहे. घरापासून सेट जे आहे तर जराशा अंतरावरती आहे आणि खूप अंधार झालेला आहे. तर मी आलेले आहे पोल्ट्रीमध्ये. आधी आता मला इथे खाद्य टाकायचं आहे आणि पाणी जे आहे तर पाणी देखील इथे मला ठेवायचं आहे. तर पाणी जे आहे तर पाण्याचं प्रमाण मी बघितलेलं आहे, पाणी सकाळपर्यंत पुरेल असा अंदाज आहे. तर आता मी इथे फक्त खाद्य टाकणार आहे. तर खाद्य तुम्ही बघू शकता, बारामतीचं जे खाद्य आहे तेच इथे मी वापरते आणि अजून दुसऱ्या कंपनीचं जे खाद्य आहे तिथून अजून आम्ही आणलेलं नाही. बारामतीचं जे ग्रीन हे जे गोणे असतात त्याच इथे आम्ही आणतो. तर आता मी खाद्य टाकून देणार आहे. आणि पक्षी जे आहेत तर तुम्ही बघितलेले आहेत. तर आता हे पक्षी किती मोठे झालेले आहेत आणि याचा मी व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. तर हा व्हिडिओ खरं तर 2, 2.5, 3 महिन्यापूर्वीचाच म्हणावा लागेल, दिवाळीच्या अगोदरचा व्हिडिओ आहे, म्हणजे दिवाळीचाच धरायचा. तर किती छोटे छोटे हे पिल्लं होते आणि किती सुंदर दिसायचे. तर आता यातले बरेचसे जे पिल्लं आहेत हे मेलेले देखील आहेत आणि यातले खूप पिल्लं जे आहेत बरेचशांना काहीतरी आजार झाला असावा आणि यांच्या हे कोंबड्या ज्या आहेत त्यांना सर्दी देखील होते. तर बरेचशांचे हार्टवरती परिणाम झालेला होता. आता बऱ्यापैकी सगळे पिल्लांचे जे आरोग्य आहे, त्यांची हेल्थ आहे ते एकदम छान आहे. आणि हे खूप छोटे होते तेव्हाचे पिल्लं आहेत, साधारण 15 एक दिवसांचे असतील हे पिल्लं त्यावेळी. आता हे पिल्लं झालेले आहेत 3, 3.25 महिन्यांचे, 3 महिन्यांचे झाले असतील. तर अशा पद्धतीने रात्रीची जी वेळ आहे तर रात्री एवढ्या रात्री तर मी बाहेर येत नाही आहे, पण मग माझं आवरलेलं नव्हतं, स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर भांडे असतात, नंतर लाडू करायचे होते, दुसऱ्या दिवशी डाळीचे लाडू आणि बऱ्याचसा जो करंजा आणि शंकरपाळ्या मला घरीच बनवायचे होते. आम्ही जो मार्केटमधून घेऊन आलो होतो शेव चिवडा आणि दिवाळीचं आपलं ते लक्ष्मीपूजनासाठी घेऊन आलेलो होतो आम्ही करंजा वगैरे, मी सगळं काही ते अगोदरच घेऊन आलेले होते, कारण माझी कॅपॅसिटी नव्हती की मी काही काम करू शकते. मी खूप थकलेले असे, कारण मला हे कोंबड्यांचं जे आहे तर हे त्यावेळी खूप जास्त पद्धतीने जड गेलं होतं. एकदम 2000चा लॉट ऑर्डर केल्यानंतर तरी मला यांची मदत बरीचशी होत होती, पण एकदम 2000 आणि पहिले देखील 1000, तर असे 3000 पिल्लं एकदम आल्यानंतर, आणि मुलं देखील खूप लहान आहेत, खूप मोठे झालेले नाही आहेत आणि समंजस जास्त नाही आहेत. लहान मुलगा तर त्याला खूप जास्त सांभाळावं लागतं. तर अशा पद्धतीने सगळं काही हँडल करायचं म्हटल्यानंतर खूप थकून जातं. तर त्याच्यामध्येच मी आजारी पडले होते. तरी देखील संध्याकाळी मला यांना उपाशी ठेवायचं नव्हतं, कारण मला तसं देखील झोपता येत होतं. पण नंतर आपल्याला असं वाटतं की यांचं असं असतं की पिल्लांचं की यांना जे पोटभर जर जेवले तर ठीक आहे, नाही तर ते एकमेकांना एखादं जे पिल्लं आहे तर ते 2-3 पिल्लं मारतात. तर अशा पद्धतीने आता मी रात्री घरी आलेली आहेत आणि आता मी घरात आल्यानंतर मी तुम्हाला दाखवत आहे की मी काय काय जे आहेत मार्केटवरून आणलं होतं. तर हा चिवडा आहे, तर यामध्ये अजिबात शेंगदाणे, खोबरं वगैरे खूप प्रमाण कमी होतं, तर त्यामुळे मला तो अजिबात आवडलेला नाही आहे. तर आम्ही त्यानंतर हा चिवडा जो आहे याच्यामध्ये मी खोबरं शेंगदाणे वगैरे टाकण्याचा निर्णय घेतला होता, पण आम्हाला तो देखील वेळ मिळाला नव्हता. आणि इथे बास्केटमध्ये मी पेपर ठेवलेले असतात, तर हे पेपर मी आता काढलेले आहेत. आणि इथे आम्हाला लाडवासाठी इथे जे आहे पेपरची जी मदत होणार आहे आणि शेवचिवडा देखील मला इथे ठेवायचा आहे. तर दिवाळीच्या दिवशी पहाटे असं झालं होतं की अक्का ज्या आहेत तर त्यांच्या सख्ख्या बहिणीचा मुलगा जो एक्सपायर झाला होता. पहाटे 4 वाजता फोन आला आणि नंतर आमची दिवाळी जी आहे तर दिवाळी आमची झालीच नाही आहे, कारण त्यांच्या सासूबाईंच्या बहिणीचा मुलगा जो आहे ते एक्सपायर झाला होता. तर मग माझ्या मोठ्या जावेची मुलगी आलेली होती घरी, तर आणि मी त्या दिवशी जास्त आजारी होते. दिवाळीच्या दिवशी जे आहे तर मी जास्त आजारी होते आणि मी अक्षरशः दुपारपर्यंत झोपलेले होते. तर ही दिवाळी माझ्यासाठी अगदी बोरिंग गेलेली आहे आणि मी घरीच मेडिकल घेऊन मी कवर झाले होते. 4 वाजता जो आहे तर ते मला जरासं बरं वाटायला लागलं आणि तिथून पुढे स्वयंपाक देखील करायचा नव्हता, कारण काय होतं की दिवाळीचं जे आहे तर पुरणाचा स्वयंपाक जो आहे तो कॅन्सल झालेला होता. तर खूप सुंदर अशी रांगोळी ह्या दोघी बहिणींनी काढलेली आहे आणि मला तर खरं तर नलू आणि आदितीची खूप जास्त मदत झालेली आहे. तर ह्या दोघींचे म्हणावं तेवढे आभार माझे म्हणजे व्यक्त करावे लागतील, कारण आजारी असल्यानंतर आणि अक्का देखील तिकडे गेलेल्या होता, अक्काला देखील जायचं होतं आणि आता अक्कांच्या सख्ख्या बहिणीचा मुलगा होता तेव्हा त्यांना तिकडं जाणं भाग पडणार होतं. त्या सकाळी लवकर जाऊन 7ला गेल्यानंतर त्या 1:30 वाजेपर्यंत, 1:30 ते 2 वाजेपर्यंत रिटर्न आल्या होत्या. तर ह्या दोघी मुलींनी सगळं काही हँडल केलं होतं. मी फक्त सकाळचा स्वयंपाक, पोहे वगैरे केलेले होते. त्यानंतरची भांडी मी घासले आणि त्यानंतर मी झोपून घेतलं. तर मी डिरेक्टली 3 वाजताच उठले होते आणि मला माहिती होतं की लक्ष्मीपूजन वगैरे सगळं आहे, पण मला काहीच कॅपॅसिटी माझ्यात काम करण्याची नव्हती. तर हे दोन्ही ड्रेस आर्यन आणि अंशला मीशोवरून ऑर्डर केलेले आहे, खूप स्वस्तातले आहे. साडी देखील माझी अगोदरचीच आहे, धोंड्याची जी माझ्या चुलत्यांनी मला घेतलेली होती, तर तीच मी अशी अगदी 10 मिनटंच घातली असेल, जास्त वेळ पण घातलेली नाही आहे. पूजा केली आणि लगेच आपली जी जुनी असते ती मी घालून घेतली होती, कारण इंटरेस्ट इथं कुणालाच नव्हता, मुलांना जास्त इंटरेस्ट होता. आणि घरी बाबा देखील त्यावेळी जास्त सिरियस होते, त्यांना देखील ते जे आजारी पडण्याचं त्यांचं जे प्रमाण होतं ते वाढलेलं होतं आणि त्यांना अजिबात आउट ऑफ कंट्रोल जे म्हणतात त्यामध्ये ते गेलेले होते आणि ती एक भीती होती. तर दिवाळीच्या दिवशी जे आहे तर ते जरासे बरे होते, पण दिवाळीच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्यांना जरा जास्त झालेलं होतं. तर इथे आम्ही जे आहेत मी मुलांबरोबर फोटोशूट केला होता आणि हिच्या पप्पांनी तर एक पण फोटो काढलेला नव्हता. तर अशा पद्धतीने स्वयंपाक जो आहे तो झालेला होता. लक्ष्मीपूजनाचा जो नैवेद्य वगैरे जे आहे तर ते सगळं स्वयंपाक झालेला आहे. आणि ती पूजा मी तुम्हाला दाखवते आहे की अशा पद्धतीने इथे पूजा मांडलेली होती, अगदी सिंपल होती. आणि दुकानामधली देखील आम्ही इथे पूजा, आमच्या दुकान आहे तर त्यामध्ये देखील आम्ही पूजा मांडलेली आहे. तर आमचं दुकान आहे शेतीमालाच्या मोटरी वगैरे, केबल, विहिरीसाठी सामान, पाईप, सगळं जे सामान मिळतं ते आमच्या दुकानामध्ये मिळतं, अगदी होलसेलमध्ये मिळतं. तर अशा पद्धतीने शेतकरी मालाचं जे दुकान आहे ते आमचं आमच्या घरापासनं 20-25 किलोमीटर लांब आहे. तर हा व्हिडिओ जो आता होणार आहे तर तो भाऊबीजीचा होणार आहे. तर बहिणी आलेल्या होत्या ओवाळण्यासाठी. तर ह्या दोघीजणी आलेल्या आहेत. तर हे माझ्या नणंद आहेत, तर यांचं नाव सुनीताताई आहे. तर यांना आम्ही सोन्या अक्का असं म्हणतो. तर आर्यन आणि यांनी ओवाळून घेतलेला आहे. तर ह्यावेळी मला जायचं होतं माझ्या माहेरी. तर अशा पद्धतीने हे आहेत हेमाताई. तर ह्या दोघी देखील माझ्या खूप फेवरेट आहेत आणि ह्या दोघी पहिल्यांदा सकाळीच मी यांना बोलून घेतलं होतं, कारण मला जायचं होतं. आणि अशा पद्धतीने त्यांना बाबांना देखील लवकर भेटायचं होतं. बाबा देखील तर जरासे सिरियस झालेले होते. तर अंशने माझ्या बाप्पांच्या मांडीवर बसल्यानंतर अंशला देखील ओवाळलेलं आहे. तर अशा पद्धतीने माझी दिवाळी, माझी सासरकडची जी दिवाळी आहे तर मी माझ्या आजारपणातच गेली आणि खूप बोर गेली मला ही दिवाळी. पण काही हरकत नाही, माझ्या मुलांनी खूप एन्जॉय केला, कारण माझं जे आनंद आहे तर माझ्या मुलांमध्येच आहे. आणि माझ्या मुलांना देव सगळे काही सुख समृद्धी समाधान आरोग्य आणि चांगली बुद्धी देवो ही मी देवाकडे प्रार्थना करेल, लक्ष्मी मातेकडे प्रार्थना करेल. अशा पद्धतीने सुंदर अशी मुलींची रांगोळी झालेली आहे आणि माझी दिवाळी खूप बोर गेलेली आहे. पण दिवाळीच्या दिवशी माझी पुतणी आलेली होती आणि आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. म्हणजे खूप मजा मस्ती आणि गप्पा वगैरे ज्या असतात त्या आमच्या खूप छान झाल्या होत्या. तर संध्याकाळची वेळ आमची खूप छान गेली होती दिवाळीनंतरची. तर जरासे फटाके देखील मुलांनी वाजवले होते. तर रांगोळी देखील यांनी काढलेली होती. 4 ते 5मध्ये यांनी रांगोळी काढली असेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला माझा दिवाळीचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. Tata, bye bye.